नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर पांडुरंग कल्याणकर आपल्या सर्वांचं या व्हिडिओ लेक्चरमध्ये हार्दिक स्वागत करतो. आजचा आपला विषय आहे अर्थसंकल्पाचा अर्थ व प्रकार. आपण फेब्रुवारी महिन्यामध्ये आतुरतेनं देशाच्या केंद्रीय अर्थसंकल्पाची वाट पाहत असतो आणि म्हणून या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण अर्थसंकल्पाचा अर्थ, त्याचे प्रकार आणि भारतातील अर्थसंकल्पाच्या काही महत्त्वाच्या बाबी आपण समजून घेणार आहोत, याविषयी चर्चा करणार आहोत. अर्थसंकल्पाचा अर्थ, अर्थसंकल्प हे एक साधन आहे ज्याद्वारे राजकोषीय धोरण म्हणजे फिस्कल पॉलिसी, देशाच्या सरकारचं राजकोषीय धोरण या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून अंमलात आणलं जातं. अर्थसंकल्पाचा अर्थ जर आपण पाहिला तर अर्थसंकल्पाचा इंग्रजीमध्ये बजेट असं म्हणतात की बजेट हा शब्द बुजेट म्हणजे पिशवी या फ्रेंच शब्दापासून तयार झालेला आहे. प्राध्यापक बॅस्टेबल यांचं मत आहे की अंदाजपत्रक हे विशिष्ट काळातील उत्पन्न आणि खर्चाची किंवा वित्तीय समायोजनाची माहिती देणारे एक पत्रक असून ते मान्यतेसाठी संसदेकडे सादर केले जाते. म्हणजे अर्थसंकल्पामध्ये विशिष्ट काळातील उत्पन्न आणि खर्च याचं समायोजन केलं जातं. अर्थसंकल्प म्हणजे अपेक्षित उत्पन्न आणि अपेक्षित खर्चाची वित्तीय योजना आहे. ही योजना भविष्य काळासाठी साधारणपणे एका वर्षासाठी ती अपेक्षित असते. अर्थसंकल्प हा व्यक्तीचा असू शकतो, कुटुंबाचा, संस्था किंवा सरकारद्वारे सुद्धा तयार केलेला असू शकतो. म्हणजे अर्थसंकल्पामध्ये अपेक्षित आणि उत्पन्न आणि खर्चाची योजना असते ती एक, आणि भविष्य काळासाठी तो असतो, साधारणतः एका वर्षासाठी तो असतो. बजेट हे सरकारच्या आर्थिक योजनेचे एक विधान असते. हे मागील पूर्ण झालेल्या आर्थिक वर्षातील महसूल आणि खर्च दर्शवते. चालू वर्षासाठी संभाव्य महसूल आणि खर्चाचा अंदाज, म्हणजे पूर्ण न झालेलं जे चालू वर्ष असेल, एकतीस मार्चला ते वर्ष संपतं, त्याच्या अगोदरच अर्थसंकल्प सादर होत असल्यामुळे चालू वर्षासाठी संभाव्य महसूल आणि खर्चाचा अंदाज आणि पुढील म्हणजे आगामी आर्थिक वर्षासाठी अपेक्षित महसूल आणि प्रस्तावित खर्चाचा अंदाज दर्शवते. म्हणजे अर्थसंकल्पामध्ये जे काही पूर्ण झालेलं वर्ष आहे, आर्थिक वर्ष, त्याचा महसूल आणि खर्च दाखवला जातो. जे चालू वर्ष आहे त्याचा महसूल आणि खर्च दाखवला जातो आणि पुढील वर्षासाठी सुद्धा अपेक्षित महसूल आणि खर्च याचा सुद्धा अंदाज ही एक विस्तृत स्वरूपाची सुद्धा या ठिकाणी व्याख्या या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा अर्थसंकल्प आपण पाहतो तर त्याच्यामध्ये जे बजेट ॲट ग्लान्स आपण बघतो तर त्याच्यामध्ये या तिन्ही वर्षाचे आकडे दिलेले असतात.
केंद्रीय अर्थसंकल्प जेव्हा आपण म्हणतो तर केंद्रीय अर्थसंकल्प हा केंद्र सरकारच्या उत्पन्न आणि खर्चाचा आराखडा असतो. केंद्रीय अर्थसंकल्प म्हणजे आगामी वर्षात केंद्र सरकार कोणकोणत्या बाबीवर खर्च करणार आहे आणि त्यासाठी तो कोणकोणत्या मार्गाने उत्पन्न जमा करणार आहे याविषयीच्या निर्णयाचा तपशील होय. केंद्रीय अर्थसंकल्प म्हणजे केंद्र सरकारच्या बाबतीमध्ये खर्च आणि उत्पन्नाचा तो तपशील असतो. अर्थसंकल्प हा संतुलित त्याचप्रमाणे असंतुलित सुद्धा असू शकतो. बजेटची ही दोन महत्त्वाची तंत्रे आहेत. अर्थशास्त्रज्ञ डाल्टन यांनी संतुलित आणि असंतुलित अर्थसंकल्पाची संकल्पना परिभाषित केलेली आहे, त्याची व्याख्या दिलेली आहे. तर संतुलित अर्थसंकल्प म्हणजे ठराविक कालावधीत महसूल खर्चापेक्षा कमी पडत नाही, म्हणजे खर्चाच्या बरोबर महसूल असतो. जर खर्च महसुलापेक्षा जास्त असेल, म्हणजे खर्च जर जास्त असेल महसुलापेक्षा, तर अर्थसंकल्प असंतुलित आहे असे म्हटले जाते. दुसऱ्या शब्दात सरकारी अर्थसंकल्प समतोल असे म्हटले जाते तेव्हा त्याचा कर महसूल आणि त्याचा खर्च हा समान असतो. सरकारचा अपेक्षित खर्च आणि अपेक्षित उत्पन्न हे परस्परांच्या बरोबर असेल, खर्च आणि उत्पन्न, तर अर्थसंकल्प संतुलित असतो. आणि सरकारचा अपेक्षित खर्च आणि अपेक्षित उत्पन्नात तफावत असेल तर अर्थसंकल्प हा असंतुलित समजला जातो. म्हणजे संतुलित आणि असंतुलित अर्थसंकल्प ह्या ज्या दोन अर्थसंकल्पाविषयी संकल्पना आहेत त्या आपण समजून घेतल्या या ठिकाणी. त्यानंतर अर्थसंकल्पाचे प्रकार. अर्थसंकल्पाचे विविध प्रकार पडतात, परंतु त्याच्यामध्ये उत्पन्न आणि खर्च हे कसे आहेत, परस्परांच्या बरोबर आहेत की नाही, यावरून हे तीन प्रकार पडले आहेत. संतुलित अर्थसंकल्प. संतुलित अर्थसंकल्पात सरकारचा उत्पन्न आणि खर्च परस्परांच्या बरोबर असतो किंवा समान असतो, खर्च बरोबर आहे उत्पन्न. शिल्की अर्थसंकल्प. शिल्की अर्थसंकल्पात सरकारच्या खर्चापेक्षा सरकारचं उत्पन्न अधिक असतं. शिल्की अर्थसंकल्पात काय असते की खर्चापे पेक्षा उत्पन्न अधिक असतं. तुटीचा अर्थसंकल्प. तुटीच्या अर्थसंकल्पात सरकारचा खर्च सरकारच्या उत्पन्नापेक्षा अधिक असतो. तुटीच्या अर्थसंकल्पात काय असतो की खर्च जास्त असतो, उत्पन्न कमी असतं. अलीकडील जे कालखंड आहे ते अलीकडील अलीकडील कालखंडामध्ये सर्वच देशाचे सरकार हे तुटीचा अर्थसंकल्प मांडत आहेत. आणि तुटीचा अर्थसंकल्प कशामुळं मांडत आहेत, कारण की सरकारचा खर्च वाढलेला आहे, परंतु तुटीच्या अर्थसंकल्पामुळं सरकारवरील कर्जाचा बोजा मात्र सातत्यानं वाढत चाललेला आहे. तसंच पारंपरिक अंदाजपत्रक, कार्यात्मक अंदाजपत्रक, शून्याधिष्ठित अर्थसंकल्प, झिरो बेस्ड बजेट हे सुद्धा अर्थसंकल्पाचे प्रकार आहेत. परंतु प्रामुख्याने आपण संतुलित अर्थसंकल्प, शिल्की अर्थसंकल्प आणि तुटीचा अर्थसंकल्प म्हणजे काय हे या ठिकाणी आपण समजून घेतलेलं आहे.
त्यानंतर भारतीय अर्थसंकल्पाविषयी काही महत्त्वाच्या बाबी आपण समजून घेऊयात की भारतीय राज्यघटनेत अर्थसंकल्पाचा वार्षिक विवरणपत्र, ॲन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट असा त्या ठिकाणी उल्लेख करण्यात आलेला आहे. भारतीय संविधानातील अनुच्छेद एकशे बारानुसार राष्ट्रपती प्रत्येक वित्तीय वर्षाबाबत भारत सरकारची त्या वर्षापुरती अंदाजित जमा व खर्च याचे वार्षिक वित्तीय विवरणपत्र म्हणून या भागात निर्दिष्ट केलेले विवरणपत्र संसदेच्या दोन्ही सभागृहांसमोर ठेवण्याची व्यवस्था करेल. म्हणजे संविधानातील एक कलम एकशे बारानुसार केंद्र सरकार अर्थसंकल्प मांडत असतं किंवा वार्षिक विवरणपत्र त्या ठिकाणी संसदेसमोर सादर करत असतं. तसंच संविधानातील कलम दोनशे दोन किंवा अनुच्छेद दोनशे दोन काय आहे की राज्यपाल प्रत्येक वित्तीय वर्षाबाबत, म्हणजे राज्य सरकारला सुद्धा वार्षिक विवरणपत्र मांडण्याचा अधिकार आहे. राज्यपाल प्रत्येक वित्तीय वर्षाबाबत राज्याची त्या वर्षापुरती अंदाजित जमा व खर्च याचे वार्षिक वित्तीय विवरणपत्र म्हणून या भागात निर्दिष्ट केलेले विवरणपत्र राज्याच्या विधानमंडळाच्या सभागृहासमोर किंवा सभागृहांसमोर ठेवावयास लावेल. तर इथं संविधानातील दोन अनुच्छेद दोनशे दोन नुसार राज्य सरकारला वार्षिक विवरणपत्र मांडावं लागतं. अर्थसंकल्प हा एका आर्थिक वर्षासाठी असतो. भारतामध्ये हे आर्थिक वर्ष एक एप्रिल ते एकतीस मार्च असं आहे. अर्थसंकल्प संसदेत देशाचे अर्थमंत्री मांडतात, फायनान्स मिनिस्टर. काही वेळेस देशाच्या पंतप्रधानांनी सुद्धा स्वतः सुद्धा अर्थसंकल्प संसदेत सादर केलेला आहे किंवा आहेत. जसे माजी पंतप्रधान पंडित नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी या पंतप्रधानांनी स्वतः सुद्धा अर्थसंकल्प संसदेत सादर केलेले आहेत. भारताचा पहिला अर्थसंकल्प सात एप्रिल अठराशे साठ रोजी जेम्स विल्सन यांनी मांडलेला आहे. स्वातंत्र्यापूर्वी अठराशे साठमध्ये सात एप्रिल अठराशे साठमध्ये जेम्स will Wilson यांनी मांडला. स्वतंत्र भारताचा जर अर्थसंकल्पाचा आपण जर विचार केला तर तो सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आर के षण्मुखम चट्टी यांनी मांडला. सर्वाधिक वेळेस कोणी अर्थसंकल्प सादर केले, कोणी किती वेळेस, साधारणतः जर आपण पाहिलं तर मोरारजी देसाई यांनी सर्वाधिक दहा वेळेस अर्थसंकल्प सादर केलेला आहे. पी चिदंबरम यांनी नऊ वेळा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. निर्मला सीतारामन यांनी सात वेळेस अर्थसंकल्प सादर केलेला आहे.
दोन हजार सतरा या वर्षापूर्वी अर्थसंकल्प हा फेब्रुवारीच्या शेवटच्या दिवशी मांडला जात होता, म्हणजे आपण फेब्रुवारीमध्ये अर्थसंकल्पाची वाट पाहत होतो. परंतु एक फेब्रुवारी दोन हजार सतरापासून अर्थसंकल्प फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या दिवशी मांडला जात आहे, म्हणजे एक फेब्रुवारीलाच अर्थसंकल्प आता मांडला जात आहे. दोन हजार सोळामध्ये रेल्वे अर्थसंकल्प केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय घेण्यात आला. तत्कालीन केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी दोन हजार सतरामध्ये प्रथमतः दोन हजार सतरा अठरा या आर्थिक वर्षासाठी एकत्रित केंद्रीय अर्थसंकल्प मांडला. म्हणजे केंद्रीय अर्थसंकल्प आणि रेल्वे अर्थसंकल्प दोन हजार सतरा पूर्वी हे दोन अर्थसंकल्प वेगवेगळे मांडले जात होते, परंतु दोन हजार सतरापासून मात्र हे दोन्ही अर्थसंकल्प, केंद्रीय अर्थसंकल्प आणि रेल्वे अर्थसंकल्प हे दोन्ही एकत्र मांडल्या जात आहेत. निर्मला सीतारामन ह्या देशाच्या पहिल्या महिला अर्थमंत्री आहेत. निर्मला सीतारामन ह्या काय आहेत? देशाच्या पहिल्या महिला अर्थमंत्री आहेत. आपल्या देशाच्या पहिल्या पहिल्या महिला अर्थमंत्री सीतारामन यांनी त्यांचा पहिला अर्थसंकल्प पाच जुलै दोन हजार एकोणीस रोजी मांडलेला आहे. तर सध्या निर्मला सीतारामन ह्याच देशाच्या अर्थमंत्री आहेत आणि या पहिल्या पूर्णवेळ महिला अर्थमंत्री आहेत हे सुद्धा आपण समजून घेतलेलं पाहिजेत. यापूर्वी माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी अर्थसंकल्प मांडला होता, परंतु त्या त्याच वेळेस देशाच्या पंतप्रधान होत्या, म्हणून सीतारेमा सीतारामन ह्या पहिल्या महिला अर्थमंत्री आहेत. तर मित्र हो, या ठिकाणी आपण अर्थसंकल्प म्हणजे काय, त्याचप्रमाणे अर्थसंकल्पाचे प्रकार आणि भारतीय अर्थसंकल्पाच्या काही ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत त्या समजून घेतल्या आहेत. आपण हे व्हिडिओ लेक्चर पाहिलं त्याबद्दल धन्यवाद. आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि लाईक करावं. Thank you very much.